नमस्कार, आपण पाहत आहात कृषी क्रांतीवर आधारित M C Q प्रश्न. हे सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण. प्रश्न क्रमांक चौदा, केशरी क्रांती कशाशी संबंधित आहे? पर्याय ए संत्रा, बी फळे, सी मसाले, डी दूध. उत्तर सी मसाले. प्रश्न पंधरा, ग्रे क्रांतीचा संबंध कशाशी आहे? पर्याय ए बटाटा, बी खते, सी मासे, डी हरभरा. तर बी खते. प्रश्न सोळा, बटाट्याच्या उत्पन्नात वाढ करण्यासाठी सुरू झालेली क्रांती कोणती? पर्याय ए निळी क्रांती, बी गोल क्रांती, सी पांढरी क्रांती, डी केशरी क्रांती. उत्तर बी गोल क्रांती. प्रश्न सतरा, पांढरी क्रांती भारतात कोणी सुरू केली? पर्याय A Mahatma Gandhi, B doctor S M Swaminathan, C V Kurien, D Nehru. उत्तर सी व्ही कुरियन. प्रश्न अठरा, कृषी क्रांतीमध्ये तांदूळ उत्पादन वाढवण्यासाठी कोणती क्रांती महत्त्वाची ठरली? पर्याय ए हरित क्रांती, बी निळी क्रांती, सी लाल क्रांती, डी गोल क्रांती. उत्तर ए हरित क्रांती. प्रश्न क्रमांक एकोणीस, दुग्ध उत्पादन भारत जगात पहिल्या क्रमांकावर कधी पोहोचला? पर्याय ए पांढऱ्या क्रांतीनंतर, बी निळ्या क्रांतीनंतर, सी हरित क्रांतीनंतर, डी सुवर्ण क्रांतीनंतर. तर ए पांढऱ्या क्रांतीनंतर. प्रश्न वीस, मासे व जलचर उत्पादन वाढ हे कोणत्या क्रांतीचे उद्दिष्ट आहे? पर्याय ए निळी क्रांती, बी हरित क्रांती, सी लाल क्रांती, डी पांढरी क्रांती. उत्तर ए निळी क्रांती. एकवीस, हरित क्रांतीचा मुख्य उद्देश काय होता? पर्याय ए दुग्ध उत्पादनात वाढवणे, बी धान्य उत्पादन वाढवणे, सी फळ उत्पादन वाढवणे, डी मासे उत्पादन वाढवणे.
तर बी धान्य उत्पादन वाढवणे. प्रश्न बावीस, निळी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? पर्याय ए दूध, बी फळे, सी मासे, डी तांदूळ. उत्तर सी मासे. प्रश्न तेवीस, पांढरी क्रांती कोणाशी संबंधित आहे? पर्याय ए दूध, बी फळे, सी गहू, डी कांदा. तर ए दूध. प्रश्न चोवीस, सुवर्ण क्रांती कशाशी संबंधित आहे? पर्याय ए फळे आणि मध, बी गहू, सी पोल्ट्री, डी मासे. उत्तर पर्याय ए फळे आणि मध. प्रश्न पंचवीस, केसरी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? पर्याय ए मसाले, बी गहू, सी बटाटा, डी द्राक्षे. उत्तर ए मसाले. प्रश्न सव्वीस, सिल्वर क्रांतीचा संबंध कोणत्या उत्पादनाशी आहे? पर्याय ए मसाले उत्पादन, बी पोल्ट्री उत्पादन, सी बटाटा उत्पादन आणि डी द्राक्षे उत्पादन. तर बी पोल्ट्री उत्पादन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच कृषी क्रांतीवर आधारित एम सी क्यू प्रश्न जर पाहायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच पडेल. धन्यवाद.